बातमी आहे घोसाळकर यांच्या पक्षप्रवेशाच्या संदर्भातली. तेजस्वी घोसाळकर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार या चर्चांवर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई जिल्हा संचालक पदावर नियुक्ती झाली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यूनंतर हे संचालक पद रिक्त झालं होतं. मुंबई जिल्हा बँकेवर सध्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यामुळे इथे कोण संचालक होणार याबाबतचा निर्णयही स्वाभाविकरित्या पक्षाच्या अंतर्गत गटातून होत असतो. आत्ताच्या घडीला आपण तेजस्वी घोसाळकर यांचा फोटो पाहतोय. तेजस्वी घोसाळकर काही काळापूर्वी उद्धव ठाकरेंच्या गटाच्या सोबत होत्या, मात्र आता त्या भाजपामध्ये प्रवेश करतील अशी अपेक्षा आहे. सासऱ्याच्या सोबत राजकीय पातळीवर मतभेद झाल्यानं तेजस्वी घोसाळकर स्वतंत्रपणे निर्णय घेण्याची शक्यता गेले काही दिवस सातत्यानं व्यक्त केली जात होती. अभिषेक घोसाळकर यांचं राजकीय वारसा नेतृत्व कुणाकडे असलं पाहिजे या निमित्तानं घोसाळकर कुटुंबामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा झडतायत. त्या चर्चेचा निष्कर्ष निघत नाहीये. तेजस्विनी घोसाळकर की वडील घोसाळकर या दोघांपैकी कुणी घोसाळकरांचं नेतृत्व करायचं याबाबतच्या चर्चेला अद्याप अंतिम उत्तर सापडलं नाहीये. घरात असलेली ही असमंजस परिस्थिती, अस्वस्थता तेजस्विनी घोसाळकर यांच्यासाठी पुढील राजकीय कारकीर्द ठरवण्याचे निर्णय घेण्याबाबत भूमिका घेण्यासाठी भाग पाडतीये असंही समजतं. आमचे सहकारी महेंद्र जोईल जोडले गेले आहेत. महेंद्र, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल?
नक्की सर.
तेजस्वी घोसाळकर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची चर्चा आपण यापूर्वीच दाखवलेली आहे. हळूहळू त्यावर शिक्कामोर्तब होताना दिसतंय. आत्ताच्या घडीला मुंबई बँकेचं संचालक पद म्हणजे भाजपाच्या जवळ जाणं असं होतं का?
प्रसाद सर, जे बऱ्याच दिवसापासून ह्या चर्चा होत्या Uddhav Thackeray गटाच्या ज्या त्या पदांचा राजीनामा दिल्यानंतर तेजस्वी घोसाळकर या भाजप पक्ष प्रवेश करतील अशा, मात्र अद्याप जी माहिती आहे त्यानुसार त्या या सगळ्या बैठकीत म्हणजे काल झालेल्या नगरसेवकांच्या बैठकीतही त्या सहभागी होत्या. मात्र आज जे आहे ते मुंबई बँकेच्या संचालकपदी आहे त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि काल या बैठकीत जो निर्णय झाला होता त्या त्याची अधिकृत माहिती ती आज प्रवीण
मला पण महेंद्र महेंद्र मला या चर्चेत अपेक्षित उत्तर असं आहे की या क्षणाला तेजस्वी घोसाळकर यांना उद्धव गटामध्ये स्थान का मिळत नाहीये?
तर
महेंद्र, आपण उत्तर देण्यापूर्वी जरा थोडंसं थांबा. आपल्यासोबत विनोद घोसाळकर जोडले गेलेले आहेत. विनोदजी नमस्कार. माझा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत असेल अशी अपेक्षा आहे. प्रसाद काथे बोलतोय. मला पटकन आपल्याकडून असं उत्तर अपेक्षित आहे की तेजस्वी घोसाळकर भाजपात जाणार या चर्चेवर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
काल अजूनही आम्ही तिने काही निर्णय घेतलेला नाहीये आयुष्यामध्ये. काल ती आपल्या ह्याला होती, कार्यक्रमाला षण्मुखानंदला होती, मी होतो, त्याच्यामुळे अजून आम्ही शिवसेनेतच आहोत.
विनोदजी, या सगळ्या चर्चा मग सुरू कुठून झाल्या आणि तेजस्वी घोसाळकर या भारतीय जनता पार्टीतच जातील ही चर्चा सुद्धा कुठून सुरू झाली?
मला माहित नाहीये कुठून झाली, काय झाली आयुष्यामध्ये. पण एक आहे की गेल्या सहा महिन्यापासून ही स्थानिक लेवल पासून लोकां लोक तिला फोन करतायत, भारतीय जनता पक्षाचे मोठी मोठी मंडळी फोन करतायत. त्यावेळेला मी विचारलं, बाबा असं का करतात ना, ते आमच्याकडे पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण त्या वॉर्डमध्ये लोकसभेला आणि विधानसभेला भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त मतं ते शिवसेनेला आहेत. त्याच्यामुळे कदाचित त्यांचं एक असू शकेल प्लॅन की बाबा हा उत्तर मुंबई, पूर्ण उत्तर मुंबईमध्ये फक्त एकच वॉर्डमध्ये लोकसभा आणि विधानसभेला शिवसेना उद्धव गटाच्या प्रभागामध्ये लीड आहे, तो तेजस्वी घोसाळकरचा आहे.
जी
त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की बाबा तिने आमच्याकडे यावं.
विनोदजी, आपण जोडलेले राहा. प्रवीणजी दरेकर आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत, तेही तुमचं उत्तर ऐकून आता पुढची प्रतिक्रिया देतील अशी अपेक्षा आहे. प्रवीणजी, माझा आवाज येतोय? प्रसाद काथे बोलतोय. नमस्कार.
हा प्रसाद,
या चर्चेमध्ये आपल्यासोबत विनोद घोसाळकर आहेत आणि त्यांनी असा दावा केला आहे की भाजपाची मोठमोठी माणसं, खास करून उत्तर मुंबईतली माणसं तेजस्विनी घोसाळकरांना भाजपात आणण्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, त्यात तुम्ही आहात का?
नाही, माझा भाजपात प्रवेश करणं आणि तेजस्विनी तशा प्रकारचा निर्णय घेणं ह्याच्याशी सुतराम संबंध नाही. तसा मी कधीच प्रयत्न केलेला नाही. आता प्रश्न राहिला त्यांना संचालक म्हणून नियुक्त करण्याचा. तसे घोसाळकर साहेब आम्ही नाते संबंधातले लोक आहोत आणि जेव्हा अभिषेकचं दुर्दैवी हत्या झाली त्यानंतर काही महिन्यात मला त्यांचाही फोन आलेला की बाबा तेजस्विनीला अभिषेकच्या जागी घेता येईल का.
जी.
मग नंतर मागे पुढे होत होतं, सर्व संचालकांना एकमत करणं माझं सुरू होतं आणि मग ते एकमत झालं. तेजस्वी एकदा मला भेटायला बँकेत आली तर बोललो योग्य वेळी आपण तशा प्रकारची भूमिका घेऊ. आणि केवळ अभिषेकच्या जागी शेवटी आपण माणुसकी सांभाळणारी परंपरावाली आपण लोक आहोत.
जी
एखाद्या कुटुंबातली एखादी व्यक्ती अशा प्रकारे दुर्दैवी रित्या जाते त्यावेळेला आपण सहानुभूती म्हणून त्या घरात आपण प्राधान्यानं त्या ठिकाणी विचार करत असतो आणि त्यामुळे अभिषेकच्या जागी त्यांना आणणं एवढ्यापुरता विषय.
जी पण प्रवीणजी
आता मला कल्पना नाही कोण त्यांच्या संपर्कात आहे, कोण भाजपमध्ये घेण्यासाठी प्रयत्न करतोय, याचा मला अजिबात कल्पना नाही.
पण प्रवीणजी मग तुम्हाला तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं की तेजस्विनी घोसाळकर यांनी आत्ताच्या घडीला त्यांचा असलेला राजकीय गट सोडावा आणि भाजपमध्ये यावं?
माझ्या वाटण्यावर काय, तेजस्वी ही स्वतः एक परिपक्व अशा प्रकारची राजकारणातली व्यक्ती आहे. त्यांचे सासरे एक महत्वाचे उद्धवजींच्या पक्षातले नेते आहेत, त्यांनी अनेक वर्ष राजकारणात काम केलंय. त्याच्यामुळे माझ्या वाटण्याला काही किंमत नाही किंवा मी सांगण्याने काय होईल असंही नाहीये. ते त्यांच्या घरामध्ये जे काय असेल ते ते समर्थ आहेत, ते योग्य त्यांना जो वाटत असेल तो निर्णय ते घेऊ शकतील. माझा रोल या ठिकाणी येतो कुठे?
जी प्रवीणजी आपण जोडलेले राहा. विनोदजी आपल्या सोबतच आहेत. विनोदजी, प्रवीण दरेकर यांनी मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये तेजस्विनी घोसाळकर यांच्या आगमनाच्या बाबतीत कानावर हात ठेवलेले दिसतात. ते म्हणतात त्यांचा यात काही रोल नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे,
मग कोण आहेत ही माणसं जी फोन करतायत?
बरोबर आहे. जाणं कुठल्या पक्षात जाणं, कुठल्या पक्षात येणं आणि बँकेचं जे अभिषेकची जी जागा रिक्त झाली होती त्याच्यामध्ये बँकेतल्या काही आणि आमच्या काही मित्रांनी असं सांगितलं की बाबा ती बँकेची जागा रिक्त झालेली आहे तर तिथे तिला म्हणजे रिक्त झालेल्या जागेवर तेजस्वीनी मागणी करावी.
जी
आणि हा बरोबर प्रवीण बरोबर बोलतो ते बरोबर आहे की आम्ही ज्यावेळेला घरात बसलो की ठीक आहे बाबा, त्यावेळेला मी स्वतः प्रवीणला फोन केला होता की जी अभिषेकच्या जागेवरती त्यावेळेला कुठलंही राजकारण नव्हतं. बँकेमध्ये अभिषेक दोन टर्म एक वेळ हरला होता, दोन टर्म तो तिथे कार्यरत होता आणि रिक्त जागेमध्ये त्या बोर्डाला तशा प्रकारच्या कायद्यामध्ये तरतूद आहे, ते तशा प्रकारची जागा भरू शकतात.
जी
आणि त्याप्रमाणे कुठल्याही राजकारणाशी म्हणजे पक्षांतर किंवा हा कुठलाही त्यावेळेचा काही विषय नव्हता, फक्त रिक्त जागा आहे. आणि जर ते
पण मग विनोदजी, आता हा जो हा जो भाजपा प्रवेशाचा विषय सुरू होतो तो कुठून होतो?
कोणी केलाय भाजपचा प्रवेश, प्रवेशाचा प्र... फोन येतात, ठीक आहे, चर्चा होतात, ठीक आहे, ती नगरसेविका आहे, तिच्याकडे लोक संपर्कात असतात, भाजपची ती एकत्र काम केली, पाच वर्ष नगरसेविका होती. पण हा प्रवेशाचा कुठेही विषय आणि बँकेचा विषय याचा मात्र काही संबंध नाहीये, एवढं मला वाटतं आपल्या सगळ्यांना मी आपला विनंतीपूर्वक सांगतो. प्रवीणजी बोलले ते बरोबर आहे. मी फोन केला होता, जर तिथं रिक्त जागेवरती त्यावेळेला पक्षाचा प्रश्न नव्हता, सहकार क्षेत्रामध्ये अभिषेक काम करत होता, निवडून आला होता, एक वेळा नाही दोन वेळा निवडून आला होता, एक वेळा त्यांचं निवडणूक न होता त्यांची त्या जागेवर नियुक्ती झाली होती.
जी जी
त्या लोकांचं, डायरेक्टर लोकांचं काही एकमत झालं असेल.
बिलकुल
आणि ज्यावेळेला मला काही लोकांनी सुचवलं की ह्या रिक्त जागेवरती तुम्ही मागणी करू शकता, आणि मी त्याप्रमाणे आम्ही मागणी केली होती, ती सत्यच आहे. पण त्याच्यासाठी पक्षाची अडचण किंवा प्रवेश त्या पक्षात त्या बँकेवरती राष्ट्रवादीवाले आहेत, Shiv Sena उद्धव गटाचे सुनील राऊत आहेत, सगळीच लोक आहेत, प्रवीण दरेकर हे भाजपचे आहेत, काही लोक Congress चे आहेत.
ठीक.
त्याच्यामुळे तो तिथे हा राजकीय प्र प्रश्न आला नाही, फक्त रिक्त जागेचा आणि ते अभिषेकची जागा होती त्यापुरता मर्यादित होता.
मला मला आपल्याबरोबर अजून काही प्रश्नही विचारायचे आहेत, पण प्रवीण दरेकरांना प्रवीण दरेकरांना मला एक दोन प्रश्न विचारायचे आहेत, आपण जोडलेले राहा विनोदजी.
आता किती वेळ?
प्रवीण दरेकर, प्राप्त स्थितीमध्ये घोसाळकर भारतीय जनता पार्टीमध्ये तेजस्विनी घोसाळकरांच्या प्रवेशाविषयी काहीही ठामपणे आणि ठोसपणे सांगत नाहीत, मग भाजपातून फोन येत आहेत या मुद्द्याचा अर्थ काय काढायचा? कोण फोन करत असेल, तुम्हाला काही कल्पना आहे का?
मला अजिबात कल्पना नाही आहे. आता फोन कोण करत असेल तर ज्यांना फोन जातात त्यांना माहीत आहे आणि ज्यांनी फोन करणे त्यांना माहीत आहे.
आम्ही हे विचारून पाहिलं, प्रवीणजी, विनोदजी इथेच आहेत, तुम्ही त्यांना थेट विचारू शकता की कोण फोन करताय.
आता मी अगदी स्पष्ट मी या ठिकाणी प्रसाद अत्यंत घोसाळकर साहेबांच्या आणि माझ्या बोलण्यात तो समान भाग आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अजिबात वास नाही. हा विषय आजचा नव्हता. अभिषेकची दुर्दैवी हत्या झाल्यानंतर जे घोसाळकर साहेबांनी मान्य केलं की तेव्हापासून आमचं चाललं होतं, परंतु संचालक मंडळात एक वाक्यता होत नव्हती आणि म्हणून टप्प्याटप्प्याने आणि सहकारात आम्ही त्यांनी जसा उल्लेख केला की सगळ्या पक्षाची लोक आमच्या संचालक मंडळात आहेत आणि सहकारात पक्ष त्या ठिकाणी विरहित राजकारण असतं आणि जर आपला सहकारी त्या ठिकाणी जर अशा दुर्दैवी प्रकारे हत्या होत असेल आणि त्यांच्या कुटुंबातली व्यक्ती जर आपल्याला त्यांना सामावून घेता येत असेल तर आपण या विषयाकडे राजकारण म्हणून न पाहता माणुसकीच्या दृष्टीनं पाहिला पाहिजे ना.
जी जी
प्रत्येक गोष्टीशी राजकीय संदर्भ लावणं मला वाटतं या ठिकाणी योग्य असं मला वाटत नाही. आणि तेजस्विनी घोसाळकर तर काही दिवसापूर्वी उद्धवजींना ते जाऊन घोसाळकर साहेब भेटलेले आहेत, त्याच्यामुळं पक्षीय भाग त्यांचा वेगळा, सहकारात आम्ही काम करताना भाग वेगळा, त्याच्यामुळे मला वाटतं लगेच त्यांचा त्या ठिकाणी काल निर्णय झाला, अजून प्रक्रिया पूर्ण करायची आणि लगेच राजकारणाचे त्याला कंगोरे देणं योग्य असं मला वाटत नाही.
जी ठीक आहे. आपण एक जबाबदार उत्तर मुंबईतले भारतीय जनता पार्टीचे नेता आहात, त्या निमित्तानं प्रवीणजी कृपया जाता जाता पटकन सांगून टाका की तेजस्वी घोसाळकर या भारतीय जनता पार्टीत आल्या तर तुम्हाला आवडेल का?
नाही, हे बघा, कुठल्याही पक्षाला चांगल्या प्रकारची जर नेतृत्व आलं तर ते हवा हवंसच वाटतं. आता तेजस्विनी घोसाळकर या एक चांगल्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, नगरसेविका म्हणून त्यांचं काम उत्तम आहे, त्यांना राजकीय वारसा आहे आणि अशी चांगली लोक कुठल्याही पक्षात गेली तर कोणाला नको असतं, परंतु त्यांनी यावं यासाठी आम्ही हा केलेला प्रयत्न असा दुरान्वयी संबंध नाही. कुठली चांगली माणसं कुठल्याही पक्षाला हवी हवीशी वाटतात, त्याच्यामुळे त्या आमच्या पक्षात आल्या तर मी नको सांगणारा कोण किंवा हवा सांगणारा कोण, शेवटी पक्षीय नेतृत्व निर्णय घेत असतं. परंतु या त्यांच्या संचालक मंडळाचा निर्णय याचा आणि त्यांच्या पक्षप्रवेशाचा आज तरी दुरान्वयी संबंध नाही.
जी धन्यवाद प्रवीणजी या सगळ्या तपशीलवार माहितीच्यासाठी आणि प्रतिक्रियेच्यासाठी. त्याचबरोबर विनोद घोसाळकर यांचे सुद्धा आभार. विनोद घोसाळकर आणि प्रवीण दरेकर या दोघांनीही आपली प्रतिक्रिया नोंदवली आणि त्यातला समान धागा हाच होता की अभिषेक घोसाळकर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या पदावर तेजस्विनी घोसाळकर यांची संचालक मंडळाच्या संमतीनंतर नियुक्ती झालेली आहे. याचा राजकारणाशी संबंध जोडू नये.